नमस्कार, मी Archana Bharat Patil. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. महाराष्ट्र राज्यातील 21 ते 60 वर्ष वयोगटातील सर्व महिलांसाठी महाराष्ट्र सरकारने नुकतीच एक योजना जाहीर केलेली आहे. तर या योजनेचं नाव आहे मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजना. या योजनेसाठी लागणारे जे कागदपत्र आहेत, त्याचा अर्ज कुठं करायचा, त्याच्यासाठी कोण पात्र आहे, त्याच्यासाठी अपात्रता काय आहे, त्याची अर्ज करण्याची जी काही प्रोसेस आहे तर ती कशा पद्धतीची आहे, अर्ज केव्हापासून सुरू होतील, अर्ज कोणाकडे करायचे, अर्जाची शेवटची तारीख किती आहे, शासनाचा GR काय आहे, तर या सर्व प्रश्नांची उत्तरं आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. आपण आपल्या गटाच्या, ग्रामसंघाच्या, प्रभाग संघाच्या बैठकीमध्ये या योजनेसंदर्भातील माहिती आपल्या सर्व ताईंना देऊन या योजनेचा लाभ आपल्या सर्व ताईंना मिळवून देण्यासाठी निश्चितच प्रयत्न करू शकतो. तर आपण चॅनलवर जर नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती घेऊ मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजना या शासनाच्या महत्त्वपूर्ण योजनेची. तर महाराष्ट्र राज्य शासनाने मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजना ही योजना सुरू करण्यासंदर्भात जी घोषणा केलेली आहे तर त्याच्या GR संदर्भात आपण थोडीशी माहिती घेतोय. तर महाराष्ट्रामध्ये पुरुषांच्यापेक्षा स्त्रियांची रोजगाराची जी टक्केवारी आहे तर ती कमी आहे. महिलांच्या आर्थिक आणि आरोग्य परिस्थितीमध्ये सुधारणा करणेसुद्धा आवश्यक आहे. तर महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि आरोग्य आणि पोषणामध्ये सुधारणा करण्यासाठी, कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्याने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केलेली आहे. तर या योजनेसंदर्भातला शासनाचा निर्णय जर आपण पाहिला तर राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी व त्यांच्या आरोग्य आणि पोषणामध्ये सुधारणा करणे आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्याने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना सुरू केलेली आहे. तर योजनेचा उद्देश जर आपण पाहिला तर मुलींना व महिलांना पुरेशा सोयीसुविधा उपलब्ध करून देणे, त्यांचे आर्थिक आणि सामाजिक पुनर्वसन करणे, महिला स्वावलंबी व आत्मनिर्भर करणे, महिलांना व मुलींना सशक्तीकरणास चालना मिळवून देणे व महिला आणि मुलींच्या आरोग्य आणि पोषण स्थितीमध्ये सुधारणा घडवून आणणे. योजनेचे स्वरूप जर बघितले तर याच्यामध्ये पात्र महिलेला तिच्या आधार लिंक केलेल्या बँकेच्या खात्यामध्ये थेट दरमहा १५०० रुपये इतकी रक्कम दिली जाईल. आणि जर अगोदर कुठल्या योजनेचा तिला जर लाभ घेत असेल तर त्याच्यामध्ये जर १५०० रुपयेपेक्षा कमी लाभ असेल तर त्याच्या फरकाची रक्कम या योजनेद्वारे पात्र महिलेंना दिले जातील. आता याच्यामध्ये योजनेचे लाभार्थी कोण आहेत तर महाराष्ट्र राज्यातील 21 ते 60 या वर्ष वयोगटातील सर्व विवाहित महिला, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता आणि निराधार महिला या योजनेच्या लाभार्थी असतील. आता याच्यामध्ये योजनेच्या लाभार्थ्यांची पात्रता काय आहे तर ती महाराष्ट्र राज्याची रहिवासी असणे आवश्यक आहे, म्हणजे आपल्याला डोमिसिल दाखला लागेल. मग ती राज्यातील विधवा असू दे, विवाहित असू दे, घटस्फोटित, परित्यक्ता, तिची वयाची किमान 21 वर्ष पूर्ण व कमाल वय आहे 60 वर्ष पूर्ण. त्यानंतर सदर योजनेमध्ये लाभ घेण्यासाठी अर्ज करणाऱ्या लाभार्थ्याचे बँकेत खाते असणे आवश्यक आहे. कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न जे आहे तर ते 2.5 लाखापेक्षा जास्त नसावे. याच्यामध्ये अपात्रतासुद्धा दिलेली आहे. तर एकत्रित कुटुंबाचं उत्पन्न 2.5 लाख रुपयेपेक्षा अधिक नसावं, सदस्य कुटुंबातील आयकरदाता नसावा किंवा कुटुंबामधील कोणी कर्मचारी हा शासकीय किंवा निमशासकीय सेवानिवृत्त निवृत्तीवेतन घेणारा असू नये, शासकीय सेवेत असू नये. त्याच्यानंतर लाभार्थी महिलेनं शासनाच्या इतर विभागाच्या राबवण्यात येणाऱ्या योजनांमध्ये जर १५०० रुपयापेक्षा जास्त लाभ घेतलेला असेल तर ती देखील याच्यामध्ये अपात्र असेल. ज्यांच्या कुटुंबामध्ये आजी किंवा माजी खासदार किंवा आमदार आहेत तर त्या कुटुंबातील महिला देखील अपात्र राहील. त्याचबरोबर भारत सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन किंवा इतर उपक्रमामध्ये अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक जर कोणी सदस्य असतील तर त्यांच्यातील महिला देखील अपात्र राहतील. याचबरोबर कुटुंबामध्ये संयुक्तपणे जर 5 एकरपेक्षा जास्त जमीन असेल तर ती देखील कुटुंब अपात्र राहील. त्याचबरोबर एखाद्या कुटुंबाच्या नावे जर चारचाकी वाहन असेल, ट्रॅक्टर वगळून, तर ती देखील महिला अपात्र राहील याच्यामध्ये. यानंतर सदर योजनेमध्ये लाभ मिळवण्यासाठी कोणते कागदपत्र आपल्याला सादर करणं आवश्यक आहे तर ते आपण पाहूया. तर याच्यासाठी लाभार्थ्याला ऑनलाईन अर्ज करावा लागेल. त्याच्यामध्ये लाभार्थ्याचा आधार कार्ड लागेल, महाराष्ट्र राज्याचा अधिवास प्रमाणपत्र म्हणजेच डोमिसिल दाखला लागेल. जर डोमिसिल दाखला नसेल तर महाराष्ट्र राज्यातील जन्माचा दाखला देखील चालू शकतो. त्याचबरोबर सक्षम अधिकाऱ्यांनी दिलेला कुटुंबाचा उत्पन्नाचा दाखला लागेल, कुटुंब प्रमुखाच्या नावचा. त्याच्यामध्ये 2.5 लाखापेक्षा हे कुटुंबाचं उत्पन्न जास्त असू नये, याचा अर्थ 2.5 लाख रुपयाच्या आतील कुटुंबाचा उत्पन्नाचा दाखला आपल्याला लागेल. त्याचबरोबर बँकेच्या खात्याच्या पहिल्या पानाची आपल्याला एक झेरॉक्स लागेल. त्याचबरोबर पासपोर्ट आकाराचा एक फोटो, रेशन कार्ड आणि सदर योजनेच्या अटी आणि शर्तींचे पालन करण्याबाबतचं एक हमीपत्र देखील आपल्याला जोडावं लागेल. आता याच्यामध्ये लाभार्थी निवड कशी असेल तर लाभार्थ्याची पात्रता ही अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका, मुख्य सेविका, सेतू सुविधा केंद्र किंवा ग्रामपंचायत, ग्रामसेवक, वॉर्ड अधिकारी यांनी खातरजमा करून मगच ऑनलाईन प्रमाणित केल्यानंतर लाभार्थ्याचा अर्ज हा सक्षम अधिकारी यांच्याकडे सादर केला जाईल. ग्रामीण भागासाठी अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका, सेतू सुविधा केंद्र, ग्रामपंचायत, ग्रामसेवक इत्यादी हे लाभार्थ्यांची अर्ज स्वीकृती आणि तपासणी पोर्टलवर अपलोड करण्याची जबाबदारी घेणारे लोक असतील. तर नागरी भागामध्ये अंगणवाडी सेविका, मुख्य सेविका, वॉर्ड अधिकारी, सेतू सुविधा केंद्र यांच्याकडे ही जबाबदारी निश्चित करण्यात आलेली आहे. योजनेमध्ये अर्ज करण्याची प्रक्रिया कशी आहे ते आता आपण पाहूया. यामध्ये पात्र महिलेला या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करता येईल. हा ऑनलाईन अर्ज जो आहे तो पोर्टलवरून, मोबाईल ॲपद्वारे किंवा सेतू सुविधा केंद्रामध्ये सुद्धा ऑनलाईन भरला जाऊ शकतो. तर त्याच्यामध्ये या महिलेला ऑनलाईन जर अर्ज सादर करता येत नसेल तर त्यासाठी अर्ज भरण्याची सुविधा ही अंगणवाडी केंद्रामध्ये किंवा बालविकास प्रकल्प अधिकारी कार्यालयामध्ये, ग्रामपंचायतमध्ये इत्यादी केंद्रांमध्ये केलेली आहे. तर वरील भरलेला जो फॉर्म आहे तर तो अंगणवाडी केंद्रात किंवा बालविकास प्रकल्प अधिकारी कार्यालयामध्ये तिथल्या नियुक्त केलेल्या कर्मचाऱ्यांद्वारे ऑनलाईन प्रविष्ट केला जाईल आणि प्रत्येक यशस्वीरित्या अर्ज दाखल केलेल्या अर्जासाठी यथायोग्य पोचपावती देखील दिली जाईल. अर्ज भरण्याची संपूर्ण प्रक्रिया ही विनामूल्य आहे. अर्ज भरणारी महिला ही स्वतः तिथं उपस्थित असावी, ज्यामुळे तिचा थेट फोटो घेऊन eKYC करता येईल. त्यासाठी कुटुंबाचं ओळखपत्र म्हणजे रेशन कार्ड लागेल, तिचं स्वतःचं आधार कार्ड लागेल आणि हे eKYC आपल्याला करता येईल. तर ही संपूर्ण प्रक्रिया ही विनामूल्य आहे. अर्ज प्राप्त झाल्यानंतर याची तात्पुरती यादी जी आहे तर ती पोर्टलवर जाहीर केली जाईल. अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड स्तरावर देखील त्याची सूचना या फलकावर लावली जाईल. यामध्ये जर काही आक्षेप असतील तर ते पात्र लाभार्थ्यांची यादी जाहीर केलेल्या दिनांकापासून 5 दिवसापर्यंत ऑनलाईन किंवा ऑफलाईन आपल्याला नोंदवावे लागतील. यासाठी तक्रार निवारण समिती देखील गठीत करण्यात येत आहे. तर त्यानंतर लाभाची जी काही रक्कम आहे तर त्याचं वितरण कसं असेल तर ते त्या महिलेच्या बँक खात्यामध्ये थेट जमा केलं जाईल. अंतिम लाभार्थ्यांची यादी ही पोर्टलवरती आणि ॲपवरती देखील प्रसिद्ध करण्यात येईल. याचबरोबर योजनेची प्रचार प्रसिद्धी देखील याच्यामध्ये विचारात घेण्यात आलेली आहे. त्याचबरोबर वेब पोर्टल व मोबाईल ॲप्लिकेशनसुद्धा करण्याची जबाबदारी आयुक्त महिला व बाल विकास पुणे यांच्याकडे देण्यात आलेली आहे. या योजनेचे जे काही संनियंत्रण व आढावा घेण्याचं जे काम आहे तर त्याच्यासाठी राज्यस्तरीय समिती गठीत करण्यात आलेली आहे. तर या राज्यस्तरीय समितीचे आयुक्त महिला व बालविकास महाराष्ट्र राज्य पुणे हे अध्यक्ष असतील. त्याचबरोबर इतर जे काही उपमुख्य अधिकारी आहेत, एकात्मिक बाल विकास सेवा योजनेचे आयुक्त आहेत, सर्व विभागीय उपायुक्त महिला व बाल विकासचे आहेत, तर सर्व उपायुक्त, संचालक, उपायुक्त महिला विकास, महिला व बाल विकास आयुक्तालय पुणे हे सदस्य सचिव असतील. तर अशा सर्व सदस्यांची ही एक समिती स्थापन करण्यात आलेली आहे. ही राज्यस्तरीय असेल. याच्या बैठकासुद्धा 3 महिन्यातून एक वेळेस आवश्यकतेनुसार आयोजित करण्यात येतील. ही जी काही समिती आहे तर ही योजनेचे देखरेख व संनियंत्रण करेल. त्याचबरोबर जिल्हास्तरीय समिती देखील आहे. त्यामध्ये संबंधित जिल्हाधिकारी जे आहेत तर ते या समितीचे अध्यक्ष असतील. त्याचबरोबर इतर सहअध्यक्ष, सदस्य हे देखील याच्यामध्ये आहेत. तर याची जी काही लिस्ट आहे तर ती आपल्याला इथं दिलेली आहे. त्याचबरोबर या जिल्हास्तरीय समितीची बैठक ही प्रत्येक महिन्याला व आवश्यकतेनुसार देखील होईल.
त्याचबरोबर या योजनेमध्ये यादी जाहीर केल्यानंतर जर एखादी महिला मृत असेल तर तिचं नाव त्याच्यातून कमी करण्यात येईल. या योजनेच्या अंमलबजावणीसाठी जी काही कालमर्यादा दिलेली आहे तर ती देखील महत्त्वाची आहे. तर याच्यामध्ये अर्ज प्राप्त करण्यास सुरुवात आहे 1 जुलै 2024पासून. अर्ज प्राप्त करण्याचा शेवटचा दिनांक म्हणजे आपल्याला अर्ज जर करायचा असेल तर तो 15 जुलैच्या आत आपल्याला करावा लागेल. तात्पुरती यादी जी आहे तर ती 16 जुलै 2024ला प्रकाशित होईल. त्यानंतर तात्पुरत्या यादीवरील तक्रारी किंवा हरकती प्राप्त करण्याचा दिवस आहे 16 जुलै ते 20 जुलै 2024. हरकतींचं निराकरण 21 ते 30 जुलैच्या दरम्यान करण्यात येईल आणि अंतिम यादी ही 1 ऑगस्टला प्रकाशित होईल. त्याचबरोबर बँकेमध्ये लाभार्थ्याचे eKYC हे 10 ऑगस्टपर्यंत करण्यात येईल व 14 ऑगस्ट 2024ला लाभार्थ्याला निधी हस्तांतरित करण्यात येईल. त्याचबरोबर प्रत्येक महिन्याच्या 15 तारखेपर्यंत हा जो काही निधी आहे तर तो सदर लाभार्थ्याच्या खात्यामध्ये जमा करण्यात येईल. तर अशी आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. तर सर्व ताईंना विनंती आहे की 15 जुलै 2024 पूर्वी योग्य कागदपत्र घेऊन आपण मासिक 1500 रुपये महिना हा लाभ शासनाचा निश्चितच घ्यायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये मला नक्की कळवा व आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.